म्हणजे जवळजवळ आतापर्यंत 100-150 फूट समुद्र पुढे आलाय, जो मोठ्या भरतीने पुढे आलाय.
येणारे झाडं सगळी वरून पडतात. शेतात गेलेलं पाणी एकदा खारं झालं तिथे की तिथे शेती पिकत नाही.
गावात नळाच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे.
संपूर्ण कोकणाला 720 किलोमीटरचा विस्तृत आणि अथांग असा सागरी किनारा लाभलेला आहे आणि जर रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर 240 किलोमीटरची किनारपट्टी, सागर किनारपट्टी या रायगड जिल्ह्याला देखील लाभलेली आहे. अशातच रायगड जिल्ह्यातील नागाव हे जागतिक पर्यटन स्थळ आहे, परंतु आता या पर्यटन स्थळाला देखील आता मोठ्या प्रमाणावर धोके जाणवू लागलेत. सर्वात महत्त्वाचा धोका म्हणजे येथील धूप प्रतिबंधात्मक बंधारे जे आहेत ते उद्ध्वस्त होताना दिसत आहेत आणि 1980 ते 82च्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर AR Antule यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी समुद्र किनारपट्टीवरील जे गावं आहेत, लोकवस्ती आणि मानवी वस्तीला कोणताही धोका पोहोचू नये यासाठी त्यांनी बंधाऱ्याची निर्मिती केली होती. मात्र आता तेच बंधारे पूर्णतः जमीनदोस्त झालेले आहेत. येथील सुरूची बंद देखील उद्ध्वस्त झालेले आहेत. भविष्यामध्ये हे ज्या भरती ओहोटी आणि विविध प्रकारचे चक्रीवादळ असतील, तोक्ते वादळांसारखे जी वादळं या येथे येतात आणि समुद्रकिनाऱ्यावर आदळतात त्यावेळेस येथील लोकवस्तीला सर्वात मोठा धोका जाणवतो.
माझ्या लहानपणापासून इथे सुरूच्या झाडांची मोठी बाग होती. 80, 81, 84पर्यंत यांनी अंतुले साहेबांनी लक्ष दिले. मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनी तिकडे बंधाऱ्याची व्यवस्था केली, पण तो बंधारा आता पावसाच्या पाण्यामुळे जमीनदोस्त झाला आहे आणि त्याच्यातून पाणी आता गावात यायला लागलं आहे आणि ते पाणी आता विहिरींमध्ये जायला लागलं आहे. त्याच्यामुळे विहिरी खाऱ्या व्हायला लागलेल्या आहेत.
आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने मी इथे असं सांग इच्छितो की आज हा बंधारा इतका मोठा होता, 10 फूट उंचीचा बंधारा आज काही भाग त्याचा अगदी सकल झालेला आहे. त्यामुळे त्याच्यावरून माणसं चालत सायकलसुद्धा जाऊ शकेल असं आहे. त्यामुळे सर्व पाणी आतमध्ये येतो आहे. येणारे झाडं सगळी वरून पडतात आणि त्याच्यापुढे असं पाणी येऊन हा न झाल्यामुळे याचं असं पाणी आल्यामुळे आमच्या विहिरी जवळपास विहिरी आहेत, आमचा याचा कस्टमरचा व्यवसाय आहे, त्यामुळे विहिरीला जर खारं पाण्याचा हे लागला तर कोणत्याही प्रकारे आमचं विहीर परत ते पाणी गोड होऊ शकतच नाही. शेतात गेलेलं पाणी एकदा खारं झालं तिथे की तिथे शेती पिकत नाही.
हा बंधारा खूप वर्षापूर्वी अंतुले साहेब असताना बांधला गेलाय. खूप उंच उंच 8-10 फुटी असा उंच बंधारा होता, त्यामुळे गावात येणारं जे पाणी होतं ते त्याच्यापासून अडलं गेलं. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की हा बंधारा पूर्णपणे तुम्ही बघाल तर पूर्ण जमीनदोस्त झालाय. काही भाग आहे, काही भाग पूर्णपणे जमीनदोस्त झालाय. आणि पावसाळ्यामध्ये मुळात मोठी भरती असते आणि त्याच वेळी जर पाऊस असेल तर पाणी जे आहे भरतीचं ते गावात शिरतं आणि गावात शिरताना हे बरीचशी तुम्ही मागे बघाल लागवड आहे ही पडलेली आहे. म्हणजे जवळजवळ आतापर्यंत 100-150 फूट समुद्र पुढे आलाय, जो मोठ्या भरतीने पुढे आलाय. आणि मुळात नागाव जिथे आम्ही राहतो हा टुरिझमसाठी प्रसिद्ध आहे, मिनी गोवा म्हणून संबोधलं जात आहे आणि खूप पर्यटक इथे येत आहेत आणि आमचा संपूर्ण गावचा व्यवसाय हा टुरिझमवर आहे. जर अशा बंधाऱ्यांमुळे गावात पाणी आलं किंवा आमच्याकडे नळाला पाणी येतच नाहीये, विहिरी आहेत, विहिरीचं जर पाणी मचूळ झालं, खारं झालं तर आमच्याकडे ऑलरेडी पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न आहे, तोच आम्ही निस्तरतो आणि त्याच्यात हा जर प्रश्न सुटला नाही तर नक्कीच आम्ही त्या पाण्यामुळे आमची हालत अजून बेकार होईल आणि टुरिझम संपू नये यासाठी तरी हा बंधारा वगैरे करणं खूप गरजेचं आहे. गावात पाणी न येणं याच्यावर उपाययोजना नेते मंडळींनी, स्थानिक प्रशासनाने करायलाच हवी.
मला ह्या विषयावर बोलायचं आहे की असं काही ग्रामपंचायतीनी किंवा शासनाने ह्या बंधाऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पूर्ण हा बंधारा पूर्ण असा गेलेला आहे. आज हे बरेच वर्ष असं पाणी आतमध्ये आतमध्ये जाऊन गावात जाईल आणि गावात एक तर नळ नाहीत आणि नळ नाहीत आणि परत आता एक पाणी आतमध्ये गेल्यानंतर खारं पाणी होऊन जाईल. त्यासाठी शासनाने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
गावात नळाच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, तेव्हा स्थानिक प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, आमदार साहेबांनी लक्ष द्यावं आणि हे लवकरात लवकर बंधाऱ्याचा बंदोबस्त करावा, नाहीतर आम्हाला आमच्या जीवन मरणाचा प्रश्न उद्भवलेला आहे.
येथील लोकवस्तीला जर बचाव आणि सुरक्षितपणे ठेवायचं असेल तर हे बंधारे अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळं सरकारकडे येथील ग्रामस्थांनी वारंवार लेखी आणि तोंडी देखील या ठिकाणी मागणी केलेली आहे की हे बंधारे तत्काळ बांधण्यात यावेत आणि आमचं या ठिकाणी संरक्षण करण्यात यावं. या लोकांपुढे जे सध्या धोके आहेत, त्यांचे जे गोड्या पाण्याचे गावाचे जे पाण्याचे स्रोत आहेत, विहिरी आहेत, तलाव आहेत, यातील पाणी जे आहे या पाण्याला येथील समुद्राचं खारं पाणी मिळाल्यानंतर हे पाणी देखील खारं होऊन ते पिण्याच्या लायक राहणार नाही अशी तक्रार देखील या ग्रामस्थांकडून होत आहे. त्यामुळं वेळीच या आता जो मान्सून येत आहे त्याच्या आधीच ही जी बंधाऱ्यांची आहे व्यवस्था ती तत्काळ करण्यात यावी. मोठ्या प्रमाणावर आवश्यक तो निधी या ठिकाणी सरकारनं उपलब्ध करून द्यावा. आणि सर्वात मोठी समस्या जी नागाव सह इतर ज्या समुद्र किनारपट्टीवरील गावांना या बंधाऱ्याचा अभाव जाणवतो तो अभाव नष्ट करावा आणि चांगले दर्जेदार बंधारे या ठिकाणी देऊन येथील ग्रामस्थांची सुरक्षा करावी अशी जोरदार मागणी नागावचे ग्रामस्थ करताना दिसत आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.